नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अशोक पवार तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या वर्ल्ड ऑफ सायन्स म्हणजे सायन्स बाय अशोक पवार या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. गट कचा पेपर झालेला आहे आणि विद्यार्थ्यांना पेपर बऱ्यापैकी चांगला गेले, काही लोकांना अवघड गेला असेल कारण पेपर जो आहे मीडियम रेंजचा होता. आणि सायन्सचे प्रश्न जर बघितलं, काही प्रश्न हे तुम्हाला जीके टाईप वाटतील, म्हणजे याचा अर्थ डेली लाईफमध्ये काही घटकांची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, पण बऱ्यापैकी क्वेश्चन जे तुम्हाला यायला पाहिजे होते. आणि याच सामान्य विज्ञानची आन्सर की मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि तीच आन्सर की आपण आज या ठिकाणी पाहणार आहे. जर गट ग आणि मेन्सला तुम्ही जाणार असेल तर या ऑफरचा तुम्ही फायदा घेऊ शकता. 1 जून ते 6 जून या दरम्यान तुम्हाला 50% डिस्काउंट देण्यात आलेला आहे. कुपन कोड AP01 वापरा आणि अप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. वेळ न घालता आपण पुढे जाऊया की नेमकं काय आणि कसं असणार आहे. पहिला प्रश्न बघा, 66 नंबरचा प्रश्न आहे. आता 66 नंबरच्या प्रश्नामध्ये काय आहे ते व्यवस्थित समजून घ्या. सामान्य विज्ञानचा पहिला प्रश्न, योग्य उत्तर निवडा. यामध्ये मानवाच्या आवाज, साऊंड नावाच्या टॉपिकवरचा एक सोपा प्रश्न आहे. मानवाच्या आवाजाचा जर बघितलं 20 ते 20,000 हर्ट्ज इतक्या वारंवारता ऐकू येतात, हे विधान बरोबर आहे, कारण की ऑडिबल साऊंड हे 20 ते 20,000 हर्ट्ज पर्यंत असतो. इन्फ्रासोनिक वेव्ह ची वारंवारता 20,000 पेक्षा अधिक असते, हे चुकीचं आहे, कारण अल्ट्रासोनिकचं आहे, 20 हर्ट्ज पेक्षा कमी असायला पाहिजे होतं. बी विधान चुकीचं आहे. अल्ट्रासोनिक वेव्हची वारंवारता 20 हर्ट्ज पेक्षा कमी असते, नाही, हे पण चुकीचं आहे, कारण उलट केलेलं आहे, 20,000 पेक्षा जास्त पाहिजे होतं. त्यानंतर ध्वनी लहरी धन पदार्थातून प्रवास करू शकत नाही, नाही, जिथं माध्यम नाही तिथून प्रवास करू शकत नाही. सर्वात जास्त वेग तर काय आहे, धन याच्यामध्येच होत असतो, म्हणून हे विधान पण चुकीचं आहे. योग्य निवडायचं होतं फक्त अ बरोबर आहे, म्हणजे उत्तर तुमचं चौथं यायला पाहिजे. यानंतर आता बघा पुढचा क्वेश्चन काय आहे ते समजून घ्या. पुढचा प्रश्न 67 नंबरचा प्रश्न या ठिकाणी काय आहे, खालीलपैकी कोणते इलेक्ट्रॉनिक उपकरण प्रकाश ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत करत असते? असे प्रश्न सॉल्व्ह करत असताना सेन्स ऑफ ह्युमर खूप महत्वाचा मॅटर करत असतो. बघा या ठिकाणी दिलेलं आहे फोटोव्होल्टाईक डायोड दिलेलं आहे, फोटो डायोड दिलेले आहे, टनेल डायोड दिलेले, एलईडी दिलेले आहे. एलईडी तर तुम्हाला माहित आहे मित्रांनो, करंटचा वापर करून प्रकाश निर्माण करते. इथं म्हणतंय प्रकाश ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत, तर पहिलं आन्सर तुमचं येणं आहे फोटोव्होल्टाईक डायोड, किंवा त्याला काय म्हणतो फोटोव्होल्टाईक सेल म्हणून पण आपण काय आहे ओळखत असतो. तर याचं उत्तर पण पहिलं असणार आहे. कितीचं? 67 नंबरचा आन्सर पहिला असणार आहे. 68 नंबर बघा, बॉल बेरिंगचा वापर यंत्रामध्ये कोणते घर्षण कमी करण्यासाठी होत असते? आता कोणते घर्षण कमी करण्यासाठी होत असते, तर या ठिकाणी बघा स्लायडिंग फ्रिक्शन हे कमी करण्यासाठी होत असते बॉल बेरिंग मध्ये, आणि रोलिंग फ्रिक्शन मध्ये रूपांतर केलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर जो आहे बघा, बॉल बेरिंगचा वापर यंत्रामध्ये कोणते घर्षण कमी करण्यासाठी होत असते, तर या ठिकाणी रोलिंग फ्रिक्शन असणार आहे, कारण स्लायडिंग फ्रिक्शन कमी करण्यासाठी ते रोलिंग करावं लागतं, तर हे असणार आहे. यानंतर बघा कांस्य या मिश्र धातूमध्ये या दोन धातूंचा समावेश होतो. आणि हे सगळे प्रश्न जे आहेत घेतलेले व्यवस्थित, जर तुम्ही व्यवस्थित रिव्हिजन केला असेल तर याचा आन्सर येऊ शकतो.
आता बघा, तर कांस्य आणि ब्रॉन्ज बद्दल विचारलेले. मी वारंवार सांगत असतो की या टॉपिकवर कन्फर्म एक प्रश्न असतो आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहिलं, कॉपर आणि टीन यांच्या एकत्रीकरणातून काय आहे ब्रॉन्झ नावाचा आपल्याला संमिश्र तयार होताना काय आहे दिसतो मित्रांनो. यानंतर जर बघितलं पुढे काय आहे, कार्बन डायसल्फाईडचा उपयोग डॅशसाठी केलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे कीटकनाशक, इन्सेक्टिसाइड साठी काय आहे कार्बन डायसल्फाईडचा उपयोग केला जातो. हा पण स्टेट बोर्ड मधून प्रश्न येणार आहे, हे पण स्टेट बोर्ड मध्ये याच्यामध्ये दिलेलं आहे. आपल्या पुस्तकामध्ये पण हे काय सगळं कंटेंट दिलेलं आहे, फक्त वाचन कसं आहे त्याच्यावर डिपेंड आहे. आता बघा, खालीलपैकी सर्वात मोठा डायपोल मोमेंट असलेला रेणू कोणता? हा टॉपिक मी नव्याने शिकवलो होतो आणि मुलांना सांगितलं होतं की अलीकडच्या टॉपिकवर या प्रश्नावर प्रश्नांची संख्या काय आहे जास्त आहे, तर बारकाईने लक्ष द्या. तर या ठिकाणी येतं CHCl3 ह्याचं डायपोल मोमेंट सर्वात जास्त आहे. कन्सेप्च्युअली टॉपिक आहे, येणाऱ्या काळात पण प्रश्न येऊ शकतो. यासाठी काय हा टॉपिक चांगल्या पद्धतीने करून घ्या की डायपोल मोमेंट का केमिकल बॉन्ड नावाचा टॉपिक आहे. पेट्रोमायझॉन डॅशद्वारे अँटीऑक्सिडंट स्रावले जातात. आता बघा, अँटीकोग्युलंट म्हणजे रक्त न गोठणाऱ्या कंटेंट काय आहे, रक्त गोटू देणारे कंटेंट स्रावतात. आता हा काय पेट्रोमायझॉन म्हणजे याला लॅम्प रे म्हणत असतो, याला लॅम्प रे म्हणून ओळखत असतो. तर हे काय करत असतात, कोणत्या ग्लँडद्वारे, तर काय आहे सलायव्हरी ग्लँडद्वारे तयार करत असतात. याला बक्कल ग्लँड म्हणून पण ओळखलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर तिसरं असणार आहे. यानंतर कांगारू हा प्राणी डॅश कुठे मोडत असतो? अपरिपक्व पिल्लांना जन्म देणारा कांगारू हा सस्तन प्राण्यामध्ये मोडत असतो. सस्तन प्राण्यांचे तीन गट असतात, कोरेल का युथेरिया, मेटोथेरिया आणि हेथेरिया. तर आता ह्याच्यामध्ये जो आहे हा कांगारू येत असतो, तर हे लक्षात घ्या. तर या ठिकाणी सस्तन प्राण्यामध्ये मॅमलियामध्ये येताना दिसतं, म्हणजे काय आहे दुसरं उत्तर असणार आहे. खाली नमूद केलेले प्राणी त्यांच्या ऑर्डर प्रमाणे जोड्या लावा. भारतीय गांडूळ दिलेले, भारतीय गायीचा लीच दिलेले, मधमाशी दिलेले, पतंगातील कीटक याने ढेकून दिलेले आहे. मित्रांनो ढेकून तर तुमच्या ओळखीचं असणार आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असू शकतो बघा, भारतीय गांडूळ जर बघितलं तर याला अप्ट्युपेरा नावाच्या या उपगटामध्ये येताना आपल्याला दिसतं. भारतीय गायीचा घृतकर्ण लीच जर बघितलं तर या ठिकाणी 3 नंबरचा आहे. तर अ च दुसरं किती ठिकाणी आहे, अ च दुसरं 2 ठिकाणी आहे, ब च तिसरं किती ठिकाणी आहे तर ते पण 2 ठिकाणी आहे. आणि मित्रांनो माहित आहे का, तर चौथं उत्तर येईल, कारण मधमाशी जो आहे या ठिकाणी येताना दिसतं. तर याचं उत्तर काय आहे, चौथं असणार आहे. यानंतर जर बघितलं, कधी कधी वनस्पतीचं पण विचारतात, मागच्या वेळेस वनस्पतीचे विचारले होते. भुईमुगावरील टिक्का रोग डॅश कारणामुळे होत असतो, तर फुसिनिया आहे, करस्पोरा आहे, कोलेट्रायकम आहे, पुसिनिया आहे. तर हे आहे, मी कालच व्हिडिओ टाकलं होतं, त्यामध्ये सांगितलं होतं की एकदा बघून घ्या, कारण एक क्वेश्चन कन्फर्म येतं. ठराविक एरिया आहे जिथं कन्फर्म प्रश्न आहे, फक्त तुम्हाला अवघड का जातं माहित आहे का, काही पाठांतराचा भाग आहे ते आपल्याला करणं होत नाही म्हणून हे थोडं अवघड जातं. यानंतर बघा 76 नंबरचं मातीमध्ये बघा जैविक खत म्हणजेच काय, बायो फर्टिलायझर काय करत असतं, तर बायो फर्टिलायझर मातीमधील पोषण तत्वांचं काय करत असतो, वाढ करण्याचं काम करत असतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं तर दुसरा आहे मातीतील पोषण तत्वाचे समृद्धीकरण होते. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे. खालीलपैकी कोणते विधान ब्रायोफाइट्स बद्दल चुकीचे आहे? ब्रायोफायटा बद्दल एकदम चांगल्या पद्धतीने सांगितलं होतं, उभयचर म्हणून ओळखले जातात, बरोबर मान्य आहे सर. त्यांना पुनरुत्पादनासाठी पाण्याची आवश्यकता असते म्हणून तर उभयचर म्हणतो ना, जमिनीवर वाढतात परंतु प्रजननासाठी, लैंगिक प्रजननासाठी बाह्य पाण्याची गरज असते, हे विधान पण सांगितलं होतं. त्यांना मुळाऐवजी मुलाबा असतो, रायझॉइड्स असतात जे जमिनीतून पाणी आणि क्षार आणून देण्याचं काम करतात. आणि रायझोपस हे त्याचे उदाहरण आहे, चुकीचं आहे, कारण रायझोपस हा कवकाचं उदाहरण आहे, फंगसचं उदाहरण आहे. तर या कारणामुळे खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे? तर चौथं उत्तर तुमचं यायला पाहिजे. ज्या परस्पर संबंधामध्ये एका प्रजातीचा फायदा होतो आणि दुसऱ्याला हानी पोहोचत नाही किंवा त्याला फायदा पण होत नाही. म्हणजे काही काही मित्र असतात ना की जसं उदाहरणामध्ये ते दुसऱ्याकडून फायदा घेत पण समोरच्याला त्रास होत नाही. अंबानीला काय त्रास होणार आहे तुला 1000-2000 रुपये द्यायला? तर तशा प्रकारे एकाला फायदा होतो, दुसऱ्याला फायदा पण होत नाही आणि तोटा पण होत नाही, तर त्याला आपण म्हणत असतो कम्युनलिझम म्हणून ओळखत असतो. आणि हे म्युच्युअलिझम म्हणजे दोघांनाही फायदा होत असतो. तर हे असणार आहे. तर याचं उत्तर काय आहे? चौथं असणार आहे 78चं. यानंतर द्याद्याशा खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो, तर कोणता? आयोडीन. तर हे एकदम बेसिक प्रश्न आहे. गॉयटर कशामुळं? आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉक्सिनचं सिक्रेशन कमी होतं. तोंडावाटे घेतली जाणारी पोलिओ लसी खालीलपैकी कोणत्या प्रयोगशाळेत तयार केली जाते? हा एक क्वेश्चन जो आहे आपण म्हणू शकतो आउट ऑफ बॉक्स, जो आपल्या वाचनात येत नाही, कारण किती वाट करणार, पण थोडं येणाऱ्या काळात राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली तर या पॅटर्नचे प्रश्न पण तुम्हाला वाढू शकतात. तर याचं उत्तर आहे तिसरं, ABC या तिन्ही काय आहे कंपनीमध्ये काय आहे पोलिओ लस काय केलं जातं, तयार केली जाते आणि पाठवलं जातं, जो भारतामध्ये तोंडावाटे दिली जाते, इंजेक्शनद्वारे दिली जात नाही. तर दोन प्रकारची लशी असतात ना. तर अशा प्रकारे बघा हे प्रश्न आहेत, या प्रश्नापैकी तुमचा आरामशीर स्कोर हे 11-12 प्रश्न येणं गरजेचं आहे. सेन्स ऑफ ह्युमर नुसार गेलं तर याचा फायदा होऊ शकतो. याचं डिटेल विश्लेषण मी घेऊन येणार आहे, ज्यामध्ये आपल्या पुस्तकातून मी संदर्भ देणार आहे की नेमकं कोणतं पुस्तक असणार आहे, आपलं पुस्तक जो आहे त्या पुस्तकात नेमकं कोणत्या पानावरून कुठून प्रश्न किती आलेले आहेत, जेणेकरून की येणाऱ्या काळात तुम्हाला त्याचा फायदा होईल मित्रांनो. आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला ऑफर बद्दल सांगितलं होतं, जर तुम्ही आता मुख्य परीक्षेला जर पात्र होत असाल तर या ऑफरमध्ये तुम्ही बॅच घेऊ शकता. 50% डिस्काउंट आहे, कुपन कोड AP01 हे असणार आहे आणि 1 जून ते 6 जून पर्यंतची ऑफर असणार आहे. काही अडचण असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचं आणि तुम्ही संपर्क साधू शकतात. तर चालतं, धन्यवाद मित्रांनो. व्यवस्थित चेक करून घ्या आणि बघा किती स्कोर येतो, काय स्कोर येतो, त्यानुसार काय आहे पुढचं डिसाईड करा, काय करायचं काय नाही. ओके, धन्यवाद मित्रांनो.